ऐतिहासिक न्यूज बघण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका.
ऐतिहासिक न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. मी आपल्या समोर अलीम शेख. गौतमी पाटीलची बिडकीन कृष्णापूरमध्ये धमाकेदार एंट्री. 22 जुलै मंगळवारी रंगणार लावणीचा जलवा. बिडकीन प्रतिनिधी यांनी दिलेल्या माहितीनुसार पैठण तालुक्यातील बिडकीन कृष्णापूर गावात एक खास सांस्कृतिक सोहळा रंगणार आहे. महाराष्ट्रातील लावणी नृत्यशील सर्वात सुप्रसिद्ध चेहरा गौतमी पाटील हिची येथे 22 जुलै मंगळवारी रोजी धमाकेदार एंट्री होणार असून संपूर्ण परिसरात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे. हा खास कार्यक्रम सामाजिक कार्यकर्ते वैभवराव दळवी यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आला आहे. कार्यक्रमाची संपूर्ण तयारी युद्ध पातळीवर सुरू असून कृष्णापूर ग्रामपंचायत समोरील मैदान साफसफाई करून स्टेज, लाइटिंग, साऊंड सिस्टमसह भव्य व्यवस्था उभारली जात आहे. गौतमी पाटील म्हणजे लोककलेचा चेहरा, मंचावर तेजस्वी ठसा. गौतमी पाटीलच नाव घेताच सर्वांच्या डोळ्यासमोर यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुकवर गाजणारे लावणी नृत्य व्हिडिओ झळकतात. तिच्या नृत्यशैलीत पारंपरिक लावणीची सौंदर्यपूर्ण भावना आणि आधुनिक ठसक्याचे मिश्रण आहे. तिच्या प्रत्येक व्हिडिओला लाखो व्ह्युअर्स आहे, लाखो लाईक्स आहे, असंख्य कमेंट मिळतात. गौतमी पाटील हिने लावणी, तमाशा आणि लोकनाट्य सादरीकरणाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील ग्रामीण लोककलेचा नवा चेहरा आहे. ती सांगली जिल्ह्यातून मूळ रहिवासी असून तिने लावणी आणि पारंपरिक नृत्याचे प्रशिक्षण घेतले आहे. कधीकधी तिच्या नृत्यातील काही उत्तेजक हालचालीवर टीका झाली असली तरी तिने स्पष्टीकरण दिले आहे. हे नृत्य हे महाराष्ट्राच्या परंपरेचा भाग आहे, मी त्याचा सन्मान करते आणि लावणी कलेच्या उंचीवर नेण्याचा माझा प्रयत्न आहे. गौतमी पाटील आज केवळ एक डान्सर नसून ग्रामीण महाराष्ट्राच्या संस्कृतील ओळखीची प्रतिनिधी ठरली आहे. या कार्यक्रमात तरुण वर्गामध्ये विशेष उत्साह आहे, तसेच वयोवृद्ध तितकेच उत्साहित आहे, आनंदित व्यक्त करत आहे. कार्यक्रमादरम्यान अनुशासन राखण्यासाठी विशेष सोयकांची टीम तयार करण्यात आली आहे. बिडकीन पोलिसांकडून तगडा बंदोबस्त ठेवण्यात येणार असल्याची माहिती. या कार्यक्रमासाठी हजारो संख्येने लोक कृष्णापूर येथे उपस्थित राहणार असल्याचे आयोजकांकडून भव्य नियोजन करण्यात आले आहे. 22 जुलैला कृष्णापूर येथे मराठमोळ्या लावणीचा सुरेल आणि रंगतदार स्वरूप पाहायला मिळणार आहे. गौतमी पाटील हीच नृत्य पाहण्यासाठी आसुसलेले रसिक आता मोठ्या संख्येने कार्यक्रमस्थळी येण्यास सज्ज झाले आहेत. हा कार्यक्रम एक भव्य संस्कृती सोहळा ठरणार यात शंका नाही. ऐतिहासिक न्यूज नेटवर्क, बिडकीन.
ऐतिहासिक न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आपल्या समोर अलीम शेख.
आता आपण बिडकीन शहरामध्ये आहे. बिडकीन शहराजवळील कृष्णापूर या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी खेळाचं मंगल कार्यालय आहे, त्याचं मैदान आहे. मैदानामध्ये तुम्ही बघू शकता, सध्या कार्यक्रमाची तयारी सुरू आहे. हे आता कार्यक्रमाची तयारी काय आहे आपण बघूया. या ठिकाणी पैठण तालुक्यात पहिल्यांदाच गौतमी पाटील यांचं नृत्यकला लावणी हे कार्यक्रम होणार आहे. हा कार्यक्रम होणार कशा संदर्भात हा आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत वैभवराज दळवी सामाजिक कार्यकर्ते आहेत. 22 तारखेला त्यांचा वाढदिवस आहे, म्हणजे आज 21 तारीख, उद्या 22 तारीख आहे, संध्याकाळचा तो कार्यक्रम आहे. त्या संदर्भात त्यांना विचारूया आपण. खेड्यापाड्यासह जिल्ह्यात आणि सगळीकडे तरुणांमध्ये सुद्धा पहिल्यांदाच गौतमी पाटील येत असल्यामुळं वा आनंदाचा वातावरण असल्यामुळं त्यांच्याशी आपण बातचीत करूया. काय सांगा साहेब की आपल्या वाढदिवसानिमित्त पैठण तालुक्यात पहिल्यांदाच गौतमी पाटील येत असल्यामुळं सध्या चर्चा सुरू आहे.
ते चर्चा तर सुरू आहे, पूर्ण पैठण तालुक्यामध्ये आहे, जिल्ह्यात आहे. पण त्याच्यामध्ये जे आयोजक आहे मुकेश खोतकर, ते माझे मित्र आहे, त्यांनी ठेवलेला कार्यक्रम आहे माझ्या वाढदिवसानिमित्त. तर त्या अनुषंगाने आता पब्लिक तर भरपूर येणार आहे, आनंदाचा दिवस आहे आणि माझ्या मतदारसंघातले लोक जे असतात ते माझा वाढदिवस चांगल्या पद्धतीने साजरा हरवर्षी करतात. तर या पद्धती यावेळेस मित्रमंडळाने जो काही गौतमी पाटील यांचा लावणीचा कार्यक्रम, ज्याला आपण लावणी म्हणतो किंवा डान्स शो म्हणतो, त्या पद्धतीचे कार्यक्रम आहे. तरी पूर्ण तालुक्यातून जिल्ह्यातून लोक येणार आहे, तर मी त्या सर्व लोकांचं मनापासून स्वागत करतो.
तालुक्यातून येणारे खूप लोक आहेत, म्हणजे जमाव खूप राहणार आहे, गर्दी खूप राहणार आहे. त्याची आपण बंदोबस्त किंवा सुरक्षेचा काहीतरी केलेला असेल का?
त्या पद्धतीने बिडकीन पोलीस स्टेशन इथं आम्ही अर्ज दिलेला आहे आपले सहाय्यक पोलीस निरीक्षक आदरणीय शेळके साहेब यांच्याकडं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा बंदोबस्त राहील आणि पोलीस आम्हाला पूर्णपणे सहकार्य करतात. पोलिसांना आम्ही पण सहकार्य करणार आहे. आमची काही जी काही टीम ठरवलेली ते बी पूर्णपणे कार्यक्रम खरं शांततेत पार पडेल या अनुषंगाने आमचे कार्यक्रम चालू आहे.
जी गौतमी पाटील येणार आहेत त्या संदर्भात त्यांच्या सुरक्षिततेसाठी काय आपण काय बंदोबस्त आपल्याकडे काय आहे?
त्यासाठी स्पेशल जे काही बाउन्सर आहे, 20 बाउन्सर ठेवलेले आपण. आणि त्यांच्या गौतमी पाटील जे आहेत ते महाराष्ट्रामध्ये फेमस असल्यामुळं त्यांच्यासोबत ऑलरेडी 3 बॉडीगार्ड असतात. त्यानुसार असे 23 लोक त्यांची सुरक्षेमध्ये आहे.
गौतमी पाटील सोबत अजून कोण कोण कलाकार येणार आहे?
त्यांची 23 लोकांची टीम असते, त्याच्यामध्ये 3 बाउन्सर असतात, 19 महिला असतात आणि एक गौतमी पाटील या स्वतः असतात. अशी 23 लोकांची टीम असते आणि ती टीम पूर्णपणे मनोरंजनासाठी येत असते आणि त्यांची एक व्हॅन असते, ते व्हॅनमध्ये ते येत असतात आणि ते कार्यक्रम पूर्ण पार पडल्यानंतर त्याच व्हॅनमध्ये वापस जात असतात आणि त्यांचा कार्यक्रम पाहण्यासाठी खूप लोकांना उत्सुकता आहे उद्याच्या दिवसाची, किंवा उद्याचा दिवस कधी येतोय असं लोकांना प्रश्न पडलेला आहे. तर इतकं लोक आनंदी आहे पूर्ण तालुक्यामध्ये का त्याची मी सांगू नाही शकत ती गोष्ट, इतकं खुश आहे.
तर नागरिकांना काय आवाहन करतात?
नागरिकाला हेच आवाहन करणार की सर्वांनी उपस्थित राहावे आणि शांततेमध्ये आपला कार्यक्रम पार पडावे. आपले पैठण तालुका आपण सर्वांनी शांततेमध्ये कार्यक्रम पार पडला पाहिजे अशी नागरिकांकडून मी आशा करतो.
तर हे होते आपल्यासोबत वैभवराज दळवी, ज्यांचा वाढदिवस आहे. मनोरंजनासाठी ते कार्यक्रम आहे, तर सर्वांनी आनंद घ्यायला पाहिजे. तर आपल्यासोबत होते मुकेश खोतकर, जे कार्यक्रमाचे आयोजक आहेत. काय सांगाल साहेब, आपले ऐतिहासिक न्यूजच्या माध्यमातून पैठण तालुक्यातील, जिल्ह्यातील, खेड्यापाड्यातील नागरिकांना काय आवाहन करतात?
नागरिकांना म्हणजे पैठण तालुक्यामध्ये प्रथमच एवढा मोठा कार्यक्रम होत आहे आणि सरपंच वैभव दळवी यांच्या वाढदिवसानिमित्त खूप मोठा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तर सर्व नागरिकांना मी विनंती करतो की तो त्यांना कार्यक्रमाचं एकदम येऊन सुखशांतीनं कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि कार्यक्रम सुखशांतीनं पार पाडावा, कारण प्रथमच या ठिकाणी एवढा मोठा कार्यक्रमाचं आयोजन सरपंच वैभव दळवी यांच्या वाढदिवसानिमित्त होत आहे. सर्वांना विनंती करतो की त्यांनी कार्यक्रमाला यावं आणि उपस्थित राहावं.